पण आज आपण विचार करायला पाहिजे की आपण इथे उपस्थित का राहिलेलो आहे. मुंबईची अवस्था जी झालेली आहे, जे ध्येय आपलं आहे, मुंबई आपल्या हातातून जाता कामा नये, कारण आपल्या हातातून जर गेली तर ही मुंबई महाराष्ट्रातून तुटेल आणि हे गुजरातच्याच नाही, कारण आता कदाचित हे गुजरातच्या घशात घालणारच नाहीत, हे फक्त आणि फक्त अदानीच्या घशात घालतील मुंबईला. तिथे आपल्याला लढणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जिंकणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जात पात धर्म, कदाचित मी तुम्हाला हेही सांगेन, पक्ष विसरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण ही मुंबई जर आपल्याला आपली ठेवायची असेल, या महाराष्ट्राची ठेवायची असेल, तर तुम्हाला लढणं गरजेचं आहे आणि जिंकणं तर गरजेचं आहेच. डोळे उघडून काम करणं गरजेचं आहे. बूथ मॅनेजमेंट, मला वाटतं अनिल देसाई साहेब त्याच्यावर बोलणार आहेत. पण ते होत असताना आत्ता मी ज्या रस्त्यावरनं येत होतो, मी तुला, तुम्हाला थोडी झलक देतो, मग तुम्ही ठरवायचं ह्या मुंबईसाठी लढायचं की नाही लढायचं. सुरुवात जर करायची झाली तर ह्याच महाकवी कालिदास नाट्यगृहाकडून करूया. ज्या खुर्च्यांवर आज तुम्ही बसलेला आहात, ज्या मंचावर मी उभा राहिलेलो आहे, मला आठवतं ह्याचं नूतनीकरण जेव्हा आपण हाती घेतलं होतं तेव्हा आदेश बांदेकरजी असतील, अनेक कलाकारांना आपण इथे आणून समोर बसवलं, या स्टेजवर आणलं, रंगीत तालीम घेतली की हा मंच कसा असायला पाहिजे, हे ज्या लाकडी फळ्या आहेत त्याच्या खालती रेती कशी असायला पाहिजे, इथे आवाज घुमतो तो घुमला कसा नाही पाहिजे, घुमला तर आपलाच शिवसेनेचा घुमेल कसा आवाज, हे ठरवून आपण काम केलं होतं. कारण जी काही गोष्ट आपण करतो ती चांगलीच केली पाहिजे, जगात सर्वोत्तमच केली पाहिजे, हा विचार करून आपण करतो. जसं हे आहे तसं शहाजीराजे क्रीडा संकुल आपण पलीकडे अंधेरीमध्ये केलेलं आहे. अनेक गोष्टी या मुंबईमध्ये केलेल्या आहेत. आज जर तुम्ही